मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा वापर आणि त्याचं एकदा ते एन्फोर्समेंट झाली की आम्ही मग बाकीच्या गोष्टी कुठच्याही इतर गोष्टी उल्लंघन त्याचं होणार नाही ते कटाक्ष बघू मग अशा प्रकारच्या कोण लगाम कोण घालणार आणि मग इथेच लोकशाहीचा जो खरा शिलेदार आहे तो मतदार आहे मतदारांनी लक्षात घ्या आणि ते कृतीमधून दाखवा की तुमच्या मतामध्ये काय ताकद आहे आणि हे दाखवण्याची वेळ आज आली कायद्याची तरतूद वेगळी आहे परंतु निवडणुकांचे निकाल जाहीर करण्यात आले उमेदवार जाहीर करण्यात आणि बिनविरोध ही पद्धती मागे शेवटी उमेदवारी मागे घेणं ही जी एक प्रक्रिया असते ही स्वेच्छेने असते किंवा पक्षाने दिलेला निर्देशांवर अपक्ष असेल ते स्वेच्छेने करण्यावर परंतु ज्या पद्धतीने हे सुद्धा बिनविरोधाचं राजकारण झालं दबाव बळगबरी धामध्या आणि त्या ह्याच्यामधलं बैठकीचं वातावरण आज तुम्ही कित्येक उमेदवाराला पाहिजे उद्या माझं कुटुंबाचं काय होतं माझ्या घरी काय झालेलं असतं माझ्या सगळ्या ज्या चिंता आहेत त्याने कुठेतरी म्हणजे असं राजकारण कधी या महाराष्ट्राने पाहिलं मुंबईने पाहिलं मुंबई एन एम आर जो आपण म्हणण्यापेक्षा आता शेवटी लोकशाहीमध्ये मतदार हा समश्रेष्ठ मतदार नागरिक हे स्वतः की त्यांच्या देखत ज्या ठिकाणी त्यांच्या मताधिक्य मताधिकाराने त्यांचा प्रतिनिधी निवडला जातो त्या ठिकाणी ती प्रक्रियाच होत नाही आहे आणि मतदार हा मतदारापासून वंचित राहतो मतदाराला अधिकार नाही आहे त्याचा प्रतिनिधी निवडायचा आणि तिथे बिनविरोध असा कोणतरी उमेदवार हा नगरसेवक म्हणून तिथे येतो तर ही लोकशाहीची पायमल्ली आहे लोकशाहीची सगळी तत्व छत्रपती शिवाजी महाराजांना ज्याने आपण सगळे दैवत म्हणून मानतो आणि अशा प्रकारचं वक्तव्य कुठेतरी एखाद्या जाती समूहावर घेऊन जाणं हे कितपत योग्य आहे तेच त्यांच्या झालं त्यांच्यावर झालेल्या संस्काराचं सा हे प्रतीक आहे निर्माण अशा प्रकारची वक्तव्य कोण करत असेल जर सुज्ञान माणूस असेल तर तो करणार नाही कारण छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून आज जे आपण सगळं बघतोय ते यामुळेच बघतोय आज आज हिंदुस्थान म्हणून आपण जे म्हणतोय जे छत्रपतींची आपल्याला दिलेली हे सगळं लोकशाहीमध्ये शेवटी मतदारांनी आणि नागरिकांनी ठरवायचं असतं की ज्यांना तुम्ही निवडून दिलं जे प्रतिनिधी म्हणून तुम्ही पाठवलेत ते प्रतिनिधी कशा प्रकारचे आहेत आणि ते काय करतायत त्यांची कर्तव्य काय आणि त्यांची वक्तव्य काय असतात त्यांना जे काम करायचंय ते सोडून अशा प्रकारची वक्तव्य जर कर करत असतील आज जर देवालाच जर तुम्ही काय कुठच्या तरी एका चौकटीत बसवायचा प्रयत्न करत असाल तर ते मतदारांनी लक्षात घ्यायला हवं की आपण संस्कृती आपली कुठे चालली आहे संस्कार आपले कुठे चालले ते सगळ्यांच्या बाबतीत कसं करू शकतं जे ठरवाल ते करायचे कारण सगळी यंत्रणा त्यांच्याजवळ आहे आज ही जी वक्तव्य करतायत बेतालपणे याला कुठंतरी प्रशासन अडवं येत नाही इथे पोलीस काय करतायत आज लॉ एन्फोर्सिंग एजन्सीचं काम आहे आणि मग तुमचं मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आहे तुम्हीच सांगता की मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा वापर आणि त्याचं गौर् एकदा ते एन्फोर्समेंट झाली की आम्ही मग बाकीच्या गोष्टी कुठच्याही इतर गोष्टी उल्लंघन त्याचं होणार नाही ते कटाक्षनं बघू मग अशा प्रकारचे याला कोण लगाम कोण घालणार आणि मग इथेच लोकशाहीचा जो खरा शिलेदार आहे तो मतदार आहे मतदारांनी लक्षात घ्या आणि ते कृतीमधून दाखवा की तुमच्या मतामध्ये काय ताकद आहे आणि हे दाखवण्याची वेळ आज आली त्यांनी केलेलं काम त्याचं एक एक दशांशस्तरी काम जे बोलतात त्यांनी केलेलं के असेल तर त्यांना तरीही अधिकार होत नाही एक कशाच काम काय रद्द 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 करावी याचं कारण की त्यांची वक्तव्य आलेली आहेत कशा प्रकारे बोलतायत विधानसभेचा अध्यक्ष एक त्याला घरिमा आहे एक एक त्याला एक चांगल्या प्रकारची प्रतिमा आहे आणि त्या त्या तशा प्रकारच्या अधिकाऱ्याने अशा प्रकारचा आपल्या अधिकारांचा किंवा आपल्या खुर्चीचा गैरवापर करून कुठच्याही पोलीस अधिकाऱ्याला तिथून थेट ऑर्डर्स वगैरे देणं हेच होतं ते सगळ्यांनी ते सगळ्यांनी पाहिलं माध्यमांनी दाखवलं आता जे आता कृती आहे एक तर कृती ही न्यायालयाजवळ ज्या काही गोष्टी आहेत त्या न्यायालयाने स्लो मोठो म्हणून मी या गोष्टींना कृती केली पाहिजे किंवा आज इथे राज्य निवडणूक अधिकारी राज्य निवडणूक आयोग आहे राज्य निवडणूक आयोगाने त्वरित कार्यवाही कारवाई याच्यात करावी जिथे निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांनी सांगावं आणि यावर ही कृती झाली नाही तर तिथे ज्या प्रकारचा खेळ सुरू आहे की तुम्हाला कोण प्रतिस्पर्धी नकोच आहे तुम्हाला कोण काही तुमच्या समोर काहीच हे नाही आणि मतदारांना तुम्ही मानतच नाही आहात हे या कृतीतलं सरळ सरळ दिसत कारवाई जी पक्षविरोधी करणारा पक्षविरोधी कार्य कर, करणारा किंवा कारवाई केली आणि शिवशक्ती म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांचा एक चांगला संगम झालेला आहे आणि त्या ह्याने आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि आम्हाला चांगलं त्याचं कारण ज्यावेळेला नंदलाल हे राज्य निवडणूक आयुक्त होते त्यावेळेला महानगरपालिका मला वाटतं उत्तर महाराष्ट्रातील एका महानगरपालिकेमध्ये अशा प्रकार झालं होतं त्यावेळेला डिसेंबर दोन हजार चार मध्ये त्यांनी एक आदेश दिला होता की बिनविरोध जरी प्रक्रिया दोषी पार पट्टी आहे तरी त्याचा अहवाल त्या महानगरपालिकेच्या आयोगांकडनं राज्य निवडणूक आयोगाजवळ यायला पाहिजे आणि राज्य निवडणूक आयोगाने त्याला संमती दिल्यानंतरच तुम्ही तो निकाल तशा प्रकारे जाहीर करू शकता जा। परंतु कुठे त्या याचं हे उल्लंघन झालेलं आहे आणि म्हणून या सगळ्या ज्या काही कायद्याच्या बाबतीमध्ये या मागणी करून ज्या त्यांच्याजवळ न्याय अपेक्षित आहे त्याच्यामध्ये न्यायालय सुद्धा आलं शिवम या गोष्टी निश्चितच ते बघू शकतात त्यानंतर राज्य निवडणूक आयोग आहे राज्य निवडणूक आयोग आहे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत जे डीओ म्हणून त्यांची निवडणूक आहे तर या सगळ्यांनी मिळून ही प्रक्रिया अगदी कायद्याच्या चौकटीत बसेल अशा रीतीने पार पाडली पाहिजे अन्यथा तिथं उल्लंघन झालं असेल तर तिथे निवडणुका या घेतल्याच पाहिजेत याचं कारण तिथे कोणीही जे बिनविरोध आले त्यांना मतदारांना संधीच दिलेली नाहीये की मतदार तिथे त्यांचा मतदानाचा फक्त तिथे अदा करतील मतदान करतील आणि आपला प्रतिनिधी निवडतील हीच लोकशाहीचे प्रति प्रक्रिया असते आणि हेच न झाल्यामुळे निवडणूक मग कशाला जे आप म्हणतोय आपण तर तुम्ही सरसकट तुमच्या त्याने मतदारांना बाजूला ठेवून लोकशाही जर पायदळी जुळत असाल तर मग त्याला अर्थ